नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शिवरायांच्या शौर्यगाथेने दुमदुमले माहुली सभागृह. शाहिरी शिवगर्जना कार्यक्रमाला अहिल्यानगरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक कलाकारांनीही जिंकली मने. अहिल्यानगर दिनांक एकोणीस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा जागर करणारा शाहिरी शिवगर्जना हा सांस्कृतिक कार्यक्रम सावेडी येथील माऊली सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठी गर्दी करत शिवचरित्राला भरभरून दाद दिली. तहसीलदार नागेश गायकवाड, तहसीलदार स्वप्नील ढवळे, हिमालय घोरपडे, महानगरपालिकेचे उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजान, उपशिक्षणाधिकारी आकाश दरेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात प्रसिद्ध शाहीर सुमित धुमाळ व त्यांच्या दहा सहकलावंतांच्या चमूने शिवरायांचे शौर्य, स्वराज्य निर्मितीचा ध्यास, लोककल्याणकारी शासन आणि पराक्रमाच्या ऐतिहासिक घटनांचे प्रभावी सादरीकरण केले. तसेच शाहिरी पोवाडे, शिवगीते, पारंपरिक वाद्यांची साथ आणि ओजस्वी आवाजातील गजर यामुळे संपूर्ण सभागृहात शिवमय वातावरण निर्माण झाले. शिवरायांच्या जन्मापासून स्वराज्य स्थापनेपर्यंतचा प्रेरक प्रवास, शिवरायांचा लोकाभिमुख कारभार अशा विविध प्रसंगांवर आधारित सादरीकरणाने उपस्थितांच्या मनात राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित केली. प्रत्येक पोवाड्यानंतर सभागृहात जय भवानी जय शिवाजीचा गजर दुमदुमून गेला. कार्यक्रमात अहिल्यानगर येथील स्थानिक कलाकारांनीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित विविध नाट्यछटा, नृत्य प्रकार व शिवगीते सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. ओमकार देशमुख या चिमुकल्या मावळ्याने सादर केलेला पोवाडा तसेच ध्वजविराज मुनोत व काव्या भालेराव या बालकलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीच्या नियोजनावर पोवाडा सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. नृत्य झंकारच्या कलाकारांनी शिवरायांच्या शौर्यावर आधारित नृत्य सादर केले. डिक्टर डान्स अकादमीच्या कलाकारांनी शिवजन्मोत्सवावर नृत्यगीत तसेच प्रतापगडाचा रणसंग्राम यावर आधारित लघुनाट्य सादर केले. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात या कलाकारांचे कौतुक केले. या कार्यक्रमामुळे युवक युवतींमध्ये शिवरायांच्या विचारांचे आणि स्वराज्याच्या मूल्यांचे महत्त्व अधिक दृढ झाले. शिवाजी महाराजांचे नेतृत्व, धैर्य, शिस्त, प्रशासन कौशल्य आणि समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका या सर्वांचा संदेश उपस्थितांपर्यंत प्रभावीपणे पोहोचला. शाहिरी शिवगर्जना या कार्यक्रमाने उपस्थितांमध्ये एक नवा उत्साह निर्माण केला. शिवरायांच्या पराक्रमाचे तेज आणि स्वराज्याची प्रेरणा नागरिकांच्या मनात अधिक दृढ करून कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे संपन्न झाला. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.